अरे वा वा.
राधिका आली बघा आता इतक्यात केक आणि कपडे घेऊन. राधिका, happy birthday.
काही पण आहे की.
अयो, काय काय आणलंय? कुणी आणलं?
काकाने.
काकाने वय. पांडू काका कुठे आहेत मग?
हाय, पाऊस येते त्याच्यामुळे.
मी मागाच्यापासून हिला हॅपी बर्थडे म्हणते, तुम्हालाच thank you म्हणली, मला thank you म्हणूनच आहे.
कुठं कुठं?
आताच म्हणली Radhika happy birthday. Thank you.
बघू ड्रेस कसला आणलाय.
मग मी किती वेळ झालं ग? ए, चुप बसा.
आता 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 वा वा वा.
अरे वा, छान.
अयो, घागरा आणला राधिकाला.
शरारा का दिसतोय काहीतरी.
शहरात हा?
शरारा नाही.
नाही वे.
नाही, घागरा या.
मस्त आहे.
राधिकाला घागरा असा आणला महालक्ष्मी टेक्स्टाईल
ओढणी.
मी म्हणते तसलं मधनं नसतं होय कटचं.
मधनं.
अरे वा, मस्त आहे बरं का, एकदम भारी वाटतंय, भारी वाटतं तिला.
हा. हा, घालून बघितला असन, ट्राय केला असन.
हा, तिला छान दिसत.
ही बघा, अशी पांडू तात्याने कपडे आणलेत राधिकासाठी आणि केक पण आणला की ह्यांनीच. आपण केक आणणार होतो.
आणलं असं.
डेकोरेशनचं सामान पण आणलं सगळं तात्याने.
असं ते काय आणलंय ना कोणीतरी.
हा राधिका, आम्ही किती वेळ झाली येऊन बसलोय ग.
आम्ही गेलो होतो कपडे आणाय, तिथं पाऊस सुरू झाला, तिथंच थांबलो.
हा हा, मस्त आहे, छान छान छान.
होय, आवडला तुला? घालून बघितला?
हा, घालून बघितलं.
कर की तयारी मग, करा की
बावड्या.
घ्या आणि इकडे फुगं फिगं आणि इकडे.
आता आता.
आणि इकडे तुझे बर्थडे करूनच तुझे पटपट म्हणजे उरकून घेऊ आपण.
हा, फुग ही सगळं आणा, उरकून घेऊ पटपट.
केक आणलाय, फुगा पुन्हा तसलं उडवायचं सगळं आणून ठेवलं.
जेवण वगैरे लवकर झाली पाहिजेत, नंतर उद्या गुरुवार आहे.
काकाने आणून ठेवलं आणि
हो बया गुरु.
काकाचा वाढदिवस पण बुधवारीच होता, गेल्या बुधवारी, हाय का नाही?
हा, आपल्याला ताईला मागच्या आपण कधीतरी जेव्हा बसलो तेव्हा नको बाई गुरुवार लागलाय, खाऊ का नको, खाऊ का नको खाऊ.
तुझा पण बुधवारी. <laughs> आपण जेवलो नव्हतो, उद्या गुरुवार लागणार आहे म्हणून.
होय आत्या, ऐक की, अगोदर ना मम्मी बोलली आपण नाही बनवू
हा.
फ्रॉक आणले फ्रॉक.
पनीर, पुन्हा बोलली मटण बनवू, पुन्हा बोलली चिकन.
फ्रॉक
मग मला काय समजेना काय बनवते ते.
मी फुगवून देते फुगा. आणि इकडे फुगा दे मी इकडं.
होय, काय समजना ना.
दुसरा घेऊन ये मला, जा.
चला आता ना
फुगा आपण फुग उडतो.
मला घेऊन ये एक दुसरा फुगा, जा मी फुगावते.
इथं ना आता आम्ही सगळीजण, काय झालं, फुग फुगवायचेत आता.
मी आहे की इथं. माझ्यापाशी.
काय
तर चला, आम्ही आलेलो, बराच वेळ झालं.
फुग कृष्णाला ओम घेते मला इथं ठेवायचं आपलं.
आम्ही आलतो ना त्यावेळेस लाईट नव्हती बघा, आणि आता लाईट आलेली आहे.
इकडे दे, मी फुगवून देते.
मस्त असं वातावरण झालेलं आहे सगळं.
अहो फुगे आधी की इकडं.
पाऊस लय येऊन गेलाय, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण म्हणते असं गारगार झालेलं आहे सगळं. राधिकाने इकडं फुगं आणलं, मामाकडे आणून दिले तर. आणि आता ही ए चला फुग फुगवायला.
Birthday boy.
Birthday boy नाही, बर्थडे गर्ल आहे.
आता बाई, काय केलं तुम्ही बाहेर जाऊन?
ए ए, गप.
कचरा फेकायला गेलतात का?
बर्थडे बॉय नाही, बर्थडे गर्ल आहे.
तुमच्याकडे लावलं वय काम? हिचं काय चाललंय बिस्किटांचं? दुर्गा, खायचेत बाबू, ती खेळायची नाही तर. होय ग, काय झालं?
हा, माझं सगळं घेऊन मला दिलंय.
तर चला, प्रियंका आणि पूजाचं काय काय चाललंय तुम्हाला सांगते, दाखवते मी.
थांब की, तुझ्या पसं कुठे आहे? तुझ्या पसं फुग घे, तू
असू दे
म्हणजे मी पण आताच
फुगव.
की तिला तीच महत्वाचं
येऊन बसले इथं, मला माहिती आहे, पण तुम्हाला दाखवते.
थांब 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 थांब, ये धर.
चालायचं भाऊ बहिणींचं तसंच असतं.
बावड्या, तुझं काय मग दोन शब्द?
काय नाही, पाऊस चालू होता इतके वेळ, आता पाऊस उघडलाय.
थांब, फुग काढू आपण.
जॅकेट काढ की मग, पाऊस उघडलाय की.
घाल की आता.
<laughs> चला.
मला एक पिन लागलं, मी
तुला नाही, तुला दिलाय ना.
हा, इकडं बघा ह्या दोघी जावा जावांचं कसं काम चालू या. मी मागाशीच म्हणलं काय करायचंय का ग, तर दोघी पण नाही म्हणल्या, काय नाही करायचं, जावा तिकडं.
मम्मी, हा काकाने घेतलं.
कलर कसला भारी आहे.
मला बसतोय, आम्ही घाल.
मला असला कलर लय आवडतो. काकाला म्हणायचं ना.
कुणाच्या राधिका, कुणाच्या आवडीने घेतलं बाळा?
जाताना सांगायचं तरी की कपडा आणायला चाललंय, आम्हाला कोणालाच माहित.
माझी आणि काकाच्या दोघांची.
दोघांच्या पण आवडीने घेतलं होय. छान आहे का?
हो, मला आवडलं.
भारी आहे. ड्रेस बघा की दाखवाय आणलाय. खाली नको ठेवू, खाली लसणाचा पाला आहे.
घालून बघ.
आवडला का?
मस्त आहे लाल. नाही, लाल बरं आहे.
लाल कलर लय उठून छान दिसतो, राधा लय भारी दिसत.
हो, लाल नाही तसं.
एकदम गडद लाल नाही, तो राणी कलर आहे.
गुलाबी.
गुलाबी मधून छान छान.
आम्ही घालून
केक पण आणलाय, केक डेकोरेशनचं सामान हे सगळं आणलंय
ए मामा.
काकाला म्हणायचं ना केक राहू द्या कशाला, कोणतरी आणलं.
या. <laughs> तर यांचं बघा इकडं, मी तुला मागाशीच विचारलं होतं काय करायचंय का म्हणून.
लसूण सोलला होता, कांदा चिरून ठेवला वाशीने माहितीये ना, मग ते शिजूस तर इकडे चिरला सगळं.
मी येऊस तर यांची फक्त भाजी भाजी टाकायची राहिली होती.
कांदा पण नाही काय झालंय सगळं.
झालंय सगळं, मला दोघी पण म्हणल्या झालंय सगळं, जावा तिकडं म्हणून.
झालंय की. झालंय की मग मला म्हणत होतं हा.
शिजलं का? आ?
ते काय ते काय करतात जायला ते आलेले.
हो का, इथं केक आणून ठेवलाय.
हा, जायचंय ना. हा, केक तिथूनच आणलाय, आताच आणलाय. हा, ती तिकडे फुग नेलं की फुगवायला. हा, की फुगा फुगून खेळाय पण लागली, खेळाय पण लागली. हा, व्हायला का तुझ्याकडे पण या सगळ्यांनीच फुगा. पिलू आलं काय माझं? पिलिया आला? <laughs> बाई आला, मला म्हणला होता फोन कर मम्मी, पण इथलंच झालं नाही अजून, उरकलं नाही. पिल्या
माझ्या आवडीने घेतला, काकाला पण हे आवडलं.
कुठे गेला? आला का नाही? चला, भिजला का?
उगव की मग.
पाऊस चालू या
वला झाला हो ते.
हे पुरा
झाला वाला हो,
थोडा आहे वला.
बावळडीस काय गप ना.
थोडा वाला झाला. तर तिथं टावेल आहे पाठीमाग, पुस डोकं.
लागतोय वला झाला.
फुगवायचं नाही. अयो, मला तसं फुगवायचं म्हणलं ना, ही गाल येतं ना लय दुखतेत माझं. ओके, कसा हसतोय.
शंभू आलं. दया दया.
हे उचलून ठेव साईडला.
हा,
कुठे राजूला कसला ड्रेस आणला?
ठीक आहे.
हे काय इथं इथं नाही, तिकडं नेलाय.
कुठे आहे
गिफ्ट.
दुर्गाने हे ठेवलं इथं. कुठं ठेवलं पिल्या ड्रेस? बड्डेची तयारी चालली बघा इकडं मस्त अशी.
महालक्ष्मी टेक्सटाईल मधून बस्ता काढला होता ना तिथून.
बस्ता काढला होता ना तिथून.
हुशार आहे.
बघितलं आम्ही मागाच्यापासून ड्रेसच बघतो या. आता घातल्यावर बघू बड्डेच्या टायमाला. हा, घालून बघितलं ना, छान दिसतोय ना?
आम्ही तिथंच घालून आले.
कसली पॅन्ट आहे, कसली आहे?
पॅन्ट नाही ती.
हा,
त्याला पॅन्टच नाही.
फुगतोय का? अगं तिच्याकडे तिच्या बघ, ओके बघ की.
फुगतोय का? फुगतोय का फुगा? होय.
ओके.
<laughs> सगळी फुग फुगवत्यात. हा, तोंड दुखतं माझं तर दुखतं, मला नाही सहन होत.
तोंड नाही दुखत. होय मामा, दोनदा तीनदा काढला पण
हा काय पिवल्या? आय काय दाजाकडे बघती? काय करतोय दाजा? फुगा वय, फुगा देत होता वय, त्याच्यामुळे बघती.
हा टाका तिकडं काय.
ए तुमचं काय चाललंय? अरे फुग फुगवा की कृष्णा, फुग फुगवायचं.
तिथं अशी रग लावून ठेवायची बाहेर.
आ नाही, गेम खेळत बसला या. हो खो खो की तुझ्या पुढे येऊन फुगून दाखवती या. <laughs> दाखवा एकामेकीला आणि फुगवा.
अगं तुमच्यात हवा आहे का?
<laughs>
आपलं ज्याचं वजन जास्त त्याच्या
काय झालं? तात्या कुठे माघार गेला काय?
बाहेर बघा की. हा धरावं लागतंय पातेलं, सगळं वांदच होतंय पातेलं. आणि इकडं बसाना तिकडं बसाना, दुसरं भांडच बसाना तिथं. आता धरून बसायची वेळ आली. हा का कसं करणार नाही ना, तेच टाइम आता नाही ना, चला नाही.
<laughs> आणि ही गॅस नाही चलत? माझ्या वणीच आहे मग. माझं पण अलीकडेच चलत नाही गॅस, तीच दोन बसते तर मोठं भांड ठेवायचं म्हणलं तिथं बसतच नाही.
तिला म्हणलं धरून बसा का त्याला धरा.
तर चला असू द्या, चालली बड्डेची तयारी. आता डेकोरेशन हे करून घ्यायचं मस्त असं. भैया पण आलाय आता. भैया पप्पांना फुग फुगू लागा मग. हा डेकोरेशन करा.
अरे भांड फुटत या.
आणि आई आई आली का?
नाही, तिथं बसली. आईच मला म्हणली खालच्या घरी गेल्या सगळे जा.
आणि आईला
आई बसली घरीच.
आणत्यान की गाडीवर कोणतरी.
तिला तिला पण यावं लागन की. आई एकटीच असन कारण आपा पण गेलेत.
पोरं आले ना सगळे आता. पोरं नाहीत ना आता घरी.
काय का अयो तसं झालं वय ती.
हा तिला म्हणलं हाताने काढू नको, फेकू दे म्हणलं मामाने.
नको मला तर काही का कसं तर होतं या राधिका.
याच्यात मागाशी मी खेळत होती दुरी घालून.
आणि तू गेलेली पण माहित नाही राधा.
हा खेळत होती इथं काय दागदिशी करतोय लगेच. काय थोडं जरी लागलेलं बघितलं ना लेकरांना कुणाला लय घाबर, लय जीव घाबरा घाबरा होतो बरं का.
गेलेलं माहित नाही. राणीच्या मम्मीने सांगितलं.
प्रियंकाला लागलं होतं तेव्हा तर काय सांगायचं ती बघताना तिला जेवढा त्रास होतोय तेवढा मला झाल्यावर त्रास होत होता असं तिला ती ते कोण
माणसं म्हणतात तिरक बघते त्यांच्याकडं, म्हणजे अजून पण हे होतं ना बघताना तिरक, ते म्हणतात तिरक नजरेने बघ.
आता मला हे पिन दे ना तिथून, हे थोडस एवढं ढिल्ल.
पिन नाही ना ग बाळा माझ्याकडे इथं आता बॅग येतोय. हिला दवाखान्यात ती करताना ना मीच होती ना, तुम्हाला कोणालाच माहिती नव्हतं, आम्हीच गेलतो त्यांनी आणि मी.
हा तुम्हाला लावलं होतं.
हा थांब की.
मसाला कसं आधीच भडकं तसं उठत होतं पोळ्याचं
हा ते तुला ती लावताना ना मीच फुकायची, फुकायला लागली होती. मॅडम म्हणायच्या फुकू नका उलट तो.
फुकलं तरी आग व्हायची.
हा लय ती बघूनच ही झालतं. करा तुम्ही बारीक उरका.
जा मग डेकोरेशन बघूया तर मिक्सर चालू करतोय.
हा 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 चला चलू द्या तुमचं.
त्यांच्यामध्ये थांबली मिक्सरला.
हा चला यांचं चाललंय सगळ्यांचं. कसं चाललंय, कसं चाललंय? आ कसं चाललंय, कसं चाललंय?
आता मला हे घालाय सांगितलंय पप्पाने.
हा आधी मेकअप कर, तोंड हात पाय धुवून आणि मग घाल. हा चला करू व्हिडिओला इथं चेंड आता आणि डेकोरेशन करून घेऊ, मग बड्डेचा व्हिडिओ दुसरा होईल तुमच्यासाठी स्पेशल.